अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त अंबरनाथ मध्ये आज अग्निशमन दलानं रॅली काढली या रॅलीत अग्निशमन दलाच्या सर्व गाड्या सहभागी झाल्या होत्या एकोणीसशे चव्वेचाळीस साली मुंबईच्या विक्टोरिया बंदरात ब्रिटिश मालवाहू जहाजाला आग लागली होती यावेळी जहाजांवरील स्फोटकांचा भीषण स्फोट होऊन तब्बल तेरा हजार जणांचा मृत्यू झाला होता यात अग्निशमन दलाच्या एकाहत्तर जवानांनाही हुतात्म आलं होतं तेव्हापासून चौदा एप्रिल हा दिवस अग्निशमन सेवा दिन म्हणून पाळला जातो या संपूर्ण आठवड्याभरात अग्निशमन दलाकडून विविध उपक्रम राबवून आगीच्या घटना कशा कमी होतील यासाठी जनजागृती केली जाते याच अनुषंगानं आज मध्ये मुख्य अग्निशमन अधिकारी भागवत सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली अग्निशमन दलाच्या सर्व गड्यांनी रॅली काढली आज चौदा एप्रिल चौदा एप्रिल हा अग्निशमन सेवा दिन म्हणून आहे संपूर्ण भारतामध्ये केंद्र शासनाच्या निर्देशानुसार हा साजरा केला जातो प्रत्येक अग्निशमन दलामध्ये चौदा एप्रिल एकोणीसशे चौवेचाळीस रोजी मुंबई बंदरामध्ये एस पोस्ट टिंकी नावाच्या जहाजाला जी भीषण आग लागलेली होती आणि ती आग विजवताना अग्निशमन दलाचे जवान जहाजावरचे आणि फायर सर्व्हिसमध्ये एकूण सहासष्ट अधिकारी कर्मचारी यांना हुतात्मा प्राप्त झालं होतं त्यांच्या प्रित्यर्थ हा जो अग्निशमन सेवा दिन आहे चौदा एप्रिल हा साजरा केला जातो त्यामुळे शहरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम राबविणे जनजागृती करणे अवेअरनेस प्रोग्राम ट्रेनिंग डेमॉन्स्ट्रेशन हे आम्ही साजरे करतो संपूर्ण आठवडाभर जेणेकरून आगीच्या घटनांमध्ये कमी प्रमाणात घडतील आणि लोकांना त्याबद्दल जागरूकता होईल डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज